कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Donald Trump यांनी नुकताच घोषणा केली की अमेरिका 2 एप्रिलपासून भारतावर रेसिप्रोकल टॅरिफ लावणार आहे. याचा सरळ अर्थ असा की भारत अमेरिकन कंपन्यांकडून येणाऱ्या मालावरती जेवढा कर लावेल तेवढाच कर अमेरिका भारतीय कंपन्यांच्या मालावरती लावणार. अमेरिकेच्या या निर्णयाचा भारतावरती आता काय परिणाम होईल आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी असा निर्णय का घेतला तेच समजावून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता सुरुवातीला टॅरिफ काय आहे ते पाहूयात. दुसऱ्या देशातून येणाऱ्या मालावरती लावलेल्या कराला टॅरिफ म्हणतात. उदाहरणार्थ समजा अमेरिकन मार्केटमध्ये सफरचंदाची किंमत जवळपास 100 रुपये प्रति किलो आहे, पण हेच सफरचंद भारतामध्ये आयात होत असेल तर भारत सरकार त्यावरती 50 रुपये टॅरिफ लावतो. तर या सफरचंदाची किंमत भारतामध्ये 150 रुपये प्रति किलो होईल. त्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये अमेरिकन उत्पादनं महाग होतात आणि साहजिकच त्याचेच खरेदी दर कमी होतात. केंद्र सरकारकडून भारतातील उत्पादनांचे संरक्षण करण्यासाठी हा टॅरिफ लावला जातो. जगातील प्रत्येक देश आपल्या देशातील उत्पादनांचे संरक्षण करण्यासाठी टॅरिफ लावतात. आता Donald Trump यांनी भारतावरती रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. पण हा रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय आहे तेही पाहूयात. रेसिप्रोकल म्हणजे टीट फॉर टॅट. याचाच अर्थ असा, जर एका देशाने दुसऱ्या देशाच्या मालावरती 100% कर लावला तर दुसरा देशही तेवढाच कर लावू शकतो. उदाहरणार्थ भारत अमेरिकेतून येणाऱ्या कारवरती 10% कर लावतो, तर अमेरिका देखील भारतातून येणाऱ्या कारवरती 10% कर लावणार. म्हणजेच दोन्ही देश समान कर लावतील, हेच ट्रम्प बोलत आहेत. जर भारताने काही निवडक वस्तूंवरती 100% टॅरिफ लावले तर अमेरिका देखील अशा उत्पादनांवरती 100% टॅरिफ लावणार. आता Donald Trump यांनी हा निर्णय का घेतला? तर टॅरिफ हा ट्रम्प यांच्या आर्थिक योजनेचा एक भाग आहे. टॅरिफ लावल्यानं अमेरिकन उत्पादनाला चालना मिळेल आणि रोजगार वाढेल, तसेच कर महसूल आणि अर्थव्यवस्था वाढेल असं त्यांचं मत आहे. 2024 मध्ये अमेरिकेतील 40% पेक्षा जास्त आयात चीन, मेक्सिको आणि कॅनडामधून होते. 2023 मध्ये अमेरिकेला चीनकडून 30.2%, मेक्सिकोकडून 19% आणि कॅनडाकडून 14.5% व्यापार तोटा सहन करावा लागत असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच 2023 मध्ये अमेरिकेच्या 670 अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे 40 लाख कोटी रुपयांच्या व्यापार तुटीला हे तीन देश जबाबदार आहेत आणि म्हणूनच ट्रम्प असा निर्णय घेत आहे. ट्रम्प सरकारला ही तूट कमी करायची आहे. या कारणास्तव 4 मार्च 2025 पासून मेक्सिको आणि कॅनडावरती 25% टॅरिफ लावण्याचा निर्णय ट्रम्प यांनी घेतलाय. यासह चीनवरती अतिरिक्त 10% टॅरिफ लावण्यात आला आहे आणि 2 एप्रिलपासून भारतावरही रेसिप्रोकल टॅरिफ लागू होणार आहे. त्यामुळे अमेरिकेचेही नुकसान होणार असले तरी अमेरिकन कंपन्या भारतात कधीही आपला व्यवसाय वाढवू शकणार नाहीत, कारण अमेरिकन उत्पादन भारतात अधिक महाग होतील आणि त्याचे मागणीही वाढणार नाही. आता भारतावरती याचा काय परिणाम होणार? तर पहिला परिणाम होणार तो म्हणजे निर्यात महाग होणार.
रेसिप्रोकल टॅरिफमुळे फूड उत्पादनं, कापड, कपडे, इलेक्ट्रॉनिकल मशिनरी, रत्न आणि दागिने, औषधं आणि वाहने यासारख्या अनेक वस्तू महाग होऊ शकतात. ट्रेड सरप्लस कमी होईल. सध्या अमेरिका भारतीय वस्तूंवरती कमी शुल्क लावते, ज्यामुळे भारताला ट्रेड सरप्लसचा लाभ मिळतो. त्यामुळे आता भारताला ट्रेड सरप्लसमधून मिळणारा फायदा कमी होईल. तिसरं कारण म्हणजे आयात वाढू शकते. जर भारताने अमेरिकन वस्तूंवरील टॅरिफ कमी केला तर अमेरिकेचे टॅरिफ टाळण्यासाठी अमेरिकन वस्तू भारतीय बाजारपेठेमध्ये स्वस्त होतील, त्यामुळे या वस्तूंची आयात वाढू शकेल. चौथं कारण म्हणजे रुपया कमकुवत होईल. अधिक आयात म्हणजेच डॉलरला अधिक मागणी आणि रुपयांच्या या कमकुवतपणामुळे भारताचे आयात बिल वाढले. त्यामुळे अमेरिकेकडून वस्तू खरेदी करण्यासाठी अधिक पैसे द्यावे लागतील. मोठा फटका म्हणजे अब्ज डॉलरचे नुकसान. टॅरिफ लागू करण्याच्या चर्चेने भारतातील वाहन क्षेत्र आणि अगदी कृषी निर्यातीचीही चिंता वाढली आहे. रिपोर्ट्सनुसार ट्रम्प यांच्या टॅरिफमध्ये वाढ झाल्यामुळे भारताला दरवर्षी सुमारे 7 अब्ज डॉलर्स म्हणजेच 61,000 कोटी रुपयांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे आता भारतानं जर आपला टॅरिफ कमी केला तर अमेरिका देखील टॅरिफ कमी करू शकतं असं बोललं जातंय. त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर त्याचा काय परिणाम होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.